नमस्कार, मी नीलाक्षी काळेसालके. मातृगंधच्या सणांच्या गोष्टीमध्ये आपण ऐकणार आहोत शिक्षकदिन. पाच सप्टेंबर हा दिवस शाळा कॉलेजांमधून शिक्षकदिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे आपले माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्म आंध्र प्रदेशात पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी मद्रासच्या प्रेसिडेन्सी कॉलेजात तत्वज्ञान हा विषय शिकवण्यास सुरुवात केली. पुढे ते आंध्र विद्यापीठाचे कुलगुरूही झाले. डॉक्टर राधाकृष्णन यांनी अनेक ग्रंथ लिहून आपल्या भारतीय संस्कृतीचा आणि तत्वज्ञानाचा पाश्चिमात्य देशांना परिचय करून दिला. एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस या काळात ते राष्ट्रसंघात भारताचे प्रतिनिधी होते. एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे बावन्न या काळात ते भारताचे रशियातील राजदूत होते. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे पासष्ट या काळात ते प्रथम भारताचे उपराष्ट्रपती व नंतर राष्ट्रपती झाले. एकोणीसशे चौपन्न मध्ये त्यांना भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने गौरवण्यात आले. शिक्षण या विषयात त्यांना विशेष रुची होती. ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये भारताच्या पहिल्या शिक्षण आयोगाचेही अध्यक्ष होते. सोळा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी त्यांचे निधन झाले. या श्रेष्ठ शिक्षण तज्ज्ञाचा आदर करण्यासाठी त्यांचा जन्मदिवस शिक्षकदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी विद्यार्थी आपल्या शिक्षकांना आदरपूर्वक फुले देऊन अभिवादन करतात. या दिवशी शिकवण्याचे काम विद्यार्थी आपल्या अंगावर घेतात व शिक्षकांना एक दिवस विश्रांती देतात. विद्यार्थी आपल्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता दर्शवणारी भाषणे करतात व करमणुकीचे कार्यक्रम सादर करतात. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने गुरुपौर्णिमेप्रमाणे शिक्षक दिनाचेही महत्त्व आहे. धन्यवाद.